जिस विध दिन कर मह प्रकाशा, सो कपि उर मह राम निवासा। अवध बिहारी श्री रघुराई, रोम रोम बजरंग बसाई।
राम सिया राम सिया राम जय हनुमान, राम सिया राम सिया राम जय हनुमान।
पक्ष चीर के छब दरसाई, रामचंद्र अरु सीता माई। अचरज मह पड़े सब नर नारी, राम भक्त हनुमत जय तुम्हारी।
राम सिया राम सिया राम जय हनुमान, राम सिया राम सिया राम जय हनुमान। ये गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
नमस्कार मित्रांनो, Jai shree ram. नितेश ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी संकट मोचन हनुमान मंदिर, नानाचौक, पिंपळनेर येथे हनुमान जन्मोत्सव या निमित्ताने आलो आहे. तरी आपल्याला आज जेही कार्यक्रम होतील त्या सर्व कार्यक्रमांची एक झलक आपणास मी दाखवणार आहे.
शरणं प्रपदये.
मंदिरातील काही कार्यकर्ते आहेत, ते आपल्याला मंदिराबद्दल माहिती देणार आहे.
Jai shree ram.
Jai shree ram. Jai shree ram.
मी हरीश सूर्यवंशी आणि या मंदिराचे सगळे कार्यकर्ता. इथं मंदिराचं सांगितलं म्हणजे सांगायचं बद्दल, मंदिर हे खूप पिंपळनेरमध्ये पुरातन आणि माझ्या मते असं बी म्हटलं तरी अवघड ठरणार नाही की हे मंदिर पहिलंच मंदिर असेल पिंपळनेरमधलं. कारण <clears throat> ही जी नदी गेलेली आहे पांझरा नदी आणि हा जो दरवाजा म्हणतो आम्ही गावकरी त्याला दर्जा म्हणतो, तर हा पानखेडा दरवाजा आहे. आधी पिंपळनेरला जो रस्ता होता तो या पानखेडा रस्त्याचाच होता आणि म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून तो रस्ता चालू होता. तर ह्या त्यावेळेच या मंदिराचं हे झालेलं आहे, स्थापना झालेली आहे, अशी एक सांगायला आख्यायिका वाटणार नाही. तर या मंदिराबद्दल अजून जे काही सांगायचं असेल तर संकटमोचन हनुमान मंदिर आणि नवसाला पावणारा हनुमंत आहे हा. दर सालाबादाप्रमाणे जे आमचे समाजाचे सगळे कार्यकर्ता आहेत, समाज बांधव आहेत, सगळ्या उत्साहाने रात्री भजन कीर्तन आणि सकाळी परत 4 वाजता उठून 5-6 वाजेपर्यंत जन्म उत्सव होतो. त्यानंतर दुपारी भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो आणि नंतर एक भव्य मिरवणूक निघते आणि परत 8 वाजा 7:30-8 वाजता हनुमान चालीसा असा दरवर्षीचा उपक्रम येथे राबवला जातो.
खूप खूप धन्यवाद आम्हाला अमूल्य अशी माहिती दिल्याबद्दल. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
Jai shree ram.
भजे विशेष सुन्दरं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव राममद्वयम्. जटाकलापशोभितं समस्त पापनाशकं स्वभक्तभीतिभञ्जनं भजेह राममद्वयम्. निजस्वरूपबोधकं कृपाकरं भवापहं समं शिवं निरञ्जनं भजेह राममद्वयम्. सह प्रपञ्च कल्पितं ह्यनाम रूप वास्तवं निराकृतिं निरामयं भजेह राममद्वयम्.
अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे.
प्राणे उड्डाणे हुंकार वदनी, कलितमळ भूमंडल सिंधू जल गगनी, भरारिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर.
इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप धन्यवाद. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही कमेंटद्वारे मला जरूर कळवा. शेअर अँड सबस्क्राईब करा व भविष्यात असाच सपोर्ट असू द्या. धन्यवाद. Jai shree ram.